खुशखबर आहे महाराष्ट्रातील नागरिकांकरता. मुंबई मेट्रोच्या उद्घाटनानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईतून आणखी 2 वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी 10 फेब्रुवारीला मुंबई दौऱ्यावर येत आहेत, तेव्हा मोदी शिर्डी आणि सोलापूर या धार्मिक स्थळांना जोडणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेसला मुंबई CSMT इथून रवाना करतील. अशा प्रकारे 3 वंदे भारत धावणाऱ्या महाराष्ट्र हे पहिलं राज्य ठरणार आहे. राज्यातील पहिली गाडी पश्चिम रेल्वेवरील मुंबई सेंट्रल ते गांधीनगर दरम्यान धावली होती. वंदे भारत एक्सप्रेसची ही नवी सेवा आठवड्यातून 6 दिवस उपलब्ध असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी 10 फेब्रुवारीला मुंबईच्या मरोळमध्ये दाऊदी बोहरा मुस्लिम समाजाच्या कार्यक्रमाला हजेरी लावतात, त्यावेळेला ते या 2 गाड्यांना हिरवा झेंडा दाखवतील. आपण बघतोय मुंबई ते शिर्डी गाडी CSMT वरून सकाळी 6:15 वाजता ही सुटणार आहे. शिर्डीला दुपारी 12:10 पोहोचेल आणि थांबे असतील दादर, ठाणे, कल्याण, इगतपुरी, नाशिक रोड, मनमाड. वंदे भारतचा डबल धमाका, दुसरी गाडी असेल मुंबई ते सोलापूर. CSMT वरनं ती निघेल दुपारी 4:10 आणि सोलापूरला पोहोचेल रात्री 10:40. दरम्यानचे थांबे असतील दादर, ठाणे, कल्याण, कर्जत, लोणावळा, पुणे, दौंड, कुर्डुवाडी. तर STची हरित ऊर्जेची बस म्हणून ओळखली जाणारी शिवाई आता पर्यावरणीय साज या शिवाईला मिळणार आहे. शून्य प्रदूषण करणारी शिवाई ही हिरव्या छटांमध्ये रंगवण्याचा निर्णय ST महामंडळानं घेतलेला आहे. मार्चमध्ये नागरिकांना राज्यातील नव्या शिवाई बसमधून प्रवास करता येणार आहे. पांढरा, भगवा, जांभळा, हिरवा असे रंग वापरून ही गाडी रंगवण्यात येणार आहे. शिवाई नागरिकांच्या सेवेत लवकरच दाखल होईल. मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या शहापूर तालुक्यातील अभयारण्यामध्ये सावरदेव ही एक जिल्हा परिषदेची शाळा. 3 विद्यार्थ्यांना या शाळेत जाण्याकरता 4 ते 5 किलोमीटरचा प्रवास करावा लागतो. रोज सकाळी 4 ते 5 किलोमीटर आणि संध्याकाळी 4 ते 5 किलोमीटर, 2-3 किलोमीटरचा जंगलातून पायपीट करत प्रवास करावा लागतो आणि उरलेला 1-1.5 तासाचा प्रवास त्यांना पाण्यातून करावा लागतो आणि तोही कुठल्याही सुरक्षेची हमी नसलेल्या 4 प्लास्टिकच्या पाईपवर बांधून उभ्या असलेल्या तराफ्यामधून. तानसा धरणातून जीवघेणा प्रवास करत शाळेत पोहोचून संध्याकाळी परत यायला सुद्धा हाच द्राविडी प्राणायाम त्यांना करावा लागतो. या मुलांचं कुटुंबीय तलावातील मासेमारीवर उपजीविका करतं.
यांना येण्यासाठी साधारणतः 4.5 किलोमीटरचा प्रवास आहे. 4.5 किलोमीटरमध्ये ते 1.5 ते 2 किलोमीटर हा जंगलाचा रस्ता आहे आणि अर्धा ते पाऊण तासाचा रस्ता हा पाण्याचा रस्ता आहे. अगदी जीव धोक्यामध्ये घालून ही मुलं सकाळी तराफ्यावरनं येतात आणि संध्याकाळी सुद्धा जाते वेळेस सुद्धा तराफ्यावरनं जातात.
बीडच्या गेवराई तालुक्यातील रेवकी गावात मयत व्यक्ती रोहयोच्या कामावर दाखवून पैसे उचलल्याच्या संदर्भात News 18 लोकमतनं नरेगाच्या कामावर भ्रष्टाचाराचं भूत अशी बातमी दाखवली होती. यानंतर बीड जिल्हा प्रशासनानं रोजगार हमी योजनेमधील मजूर घोटाळा आणि बोगसगिरी थांबवण्याकरता NMMS या ॲप सक्तीचं केलं. तसंच यामध्ये दिवसातून 2 वेगळ्या अँगलनं फोटो काढून ते अपलोड करावे लागणार आहेत. त्यामुळे रोहयोच्या कामात बोगसगिरी करणाऱ्यांचं धाबंधन आणलंय. सकाळी 10 ते 12 या वेळेत, संध्याकाळी 3 ते 5 या वेळेत प्रत्यक्ष कामावरून फोटो अपलोड करायचे आहेत. या सगळ्या घडामोडींसह बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. वेगवान बातम्यांसाठी काही क्षणात भेटूया माझी सहकारी राखी सोबत. पहा फक्त News 18 lokmat.